आज रक्षाबंधन, सगळीकडे अशा रंगीबेरंगी राख्या होत्या. पण आमच्याकडे यावर्षी रक्षाबंधन करायचं नाही असं मी ठरवलं. मग मुलांची रक्षाबंधन झाली. रक्षाबंधन न करण्याचं कारण की आम्ही शेजारी जवळजवळ नऊ वर्ष झाले एकत्र राखी पौर्णिमा, भाऊबीज करायचो. पण ते असं एका कारणाने सगळे वेगवेगळे झाले, इथलं सोडून गेले. त्यामुळे मी यावर्षी करायचं नाही असं ठरवलं. पण माझ्या मैत्रिणींनी फोन केला की ताबडतोब घरी ये. मग घरी जाऊन बघते तर काय, एकदम सरप्राईज. सगळे घरी जमा झाले होते तिचे राखी पौर्णिमेसाठी माझी वाट बघत होते. मी एकदम आश्चर्य झाले की हे कसे काय सगळे एकत्र जमा झाले. त्यांनी मला सरप्राईज दिलं. मग मी सगळ्यांना राख्या बांधल्या. हे आम्ही सगळे एकत्र नऊ वर्ष जवळ राहत होतो शेजारी शेजारी, पण काही कारणाने ते सगळे वेगवेगळे झाले. म्हणजे वेगवेगळे म्हणजे दुसरीकडे राहायला गेले आणि मी इथे एकटीच राहिले. त्यामुळे इथे करायचं नाही या वर्षाचं ठरवलं, पण ह्या लोकांनी मला सरप्राईज दिलं. आम्ही अशी रक्षाबंधन, भाऊबीज, रमजान, ईद, मोहरम अशा सगळ्या गोष्टी सण एकत्र साजरा करत होतो. असं एकत्र यायचं, सगळ्यांनी जेवायचं, गप्पा गोष्टी करायच्या, मजा मस्ती करायची. असा हा आमचा दरवर्षीचा हे होतं करण्याचं. मग आम्ही असं सगळ्यांनी केलं, मुलांनी दंगामस्ती केली, फोटोशूट झालं, जेवण झालं, सगळ्यांनी जेवण केलं व्यवस्थित. मग आम्ही आधीच्या सगळ्या गप्पा गोष्टी केल्या, मजा केली. आजचा दिवस खूप छान गेला. सरप्राईज होता माझ्यासाठी, एक अस्मरणीय हा दिवस मी कधीच विसरू शकत नाही. Thank you सगळ्यांना मला सरप्राईज दिल्याबद्दल. हा दिवस मी कधीच विसरू शकत नाही. असंच आपण एकत्र राहू आणि दरवर्षी रक्षाबंधन, भाऊबीज करू.